टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
नमस्ते भाऊ.
नमस्ते.
मी करकमवरून बोलत होतो. मला एक बार्शीवरून नंबर दिला होता तुमचा.
करशे कुठं आले?
हे सोलापूरपाशी बार्शी नाही का, तिथनं नंबर दिला होता. मी करकमवरून बात फोन करतो ते बोलतो आहे.
तुम्ही कुठून बोलतो ते सांगा ना.
करकमधून बोलतो आहे.
करकंब का? बरं.
आपला एक विषय होता.
बर.
विषय काय चालता, रोहित धोत्रे म्हणून गेटभट्टीवाला आहे.
धोंडी.
रोहित धोत्रे.
बर.
त्यांच्या भट्टीवर आम्ही कामाला गेलतो, आमचे घरचे आम्ही.
हं.
आम्ही तिथं तुम्हाला सांगतो एक 6 महिने काम केले आमचं वीटभट्टीवर. आम्ही रोखारोखी कामाला गेलतो ना.
बर.
मग आम्ही कामाला गेलो, आमचा हिशेब पिशेब वगैरे झाला. त्यांच्याकडे आमचे 1,10,000 रुपये फिरले त्या मालकाकडं.
बर.
आणि तुम्हाला सांगतो, त्यांनी एक 2-3 महिने आम्हाला पैसे देतो देतो म्हणले, परत आमच्यासोबतच भांडणं ही चालू केली त्यांनी. आणि आता म्हणते ती असं की आम्ही पैसे देत नाही, काय करायचं ते करतो.
हं.
हां, आमचे दोन्ही पण त्यांना ब्लॅकलिस्ट नंबर टाकून दिलेत.
हं.
त्यासाठी मग मला नंबर दिला होता तुमचा, म्हणून तुम्हाला कॉल केला होता मी.
कधीची गोष्ट आहे?
तुम्हाला सांगतोय म्हणजे एक आता ही गेल्या वेळेस कामाला गेलो होतो आम्ही म्हणजे 6 महिने झाले या गोष्टीला.
हं.
हां, उन्हाळ्यात भट्टीचा सीजन असतो. आता म्हणजे वर्ष होत आलं या गोष्टीला, पैसे आहेत त्यांच्याकडं. आजपर्यंत ते देतो देतोच म्हणत होते आणि परत एकदा भांडणं झाली, आमच्यासोबतच येऊन त्यांनी भांडणं केली, आम्हाला शिव्यागाळी ही केली. आणि आता पैसे देत नाही म्हणते, तुम्हाला काय करायचं ते करा तुम्ही.
काय काम करत होते तुम्ही?
वीट भट्टीच काम करतो होतो, विटा थापायचे त्यांच्यापाशी.
कुठं?
इथं करकमध्येच.
बर.
हां, त्यांची वीटभट्टी आहे ना.
नाव काय म्हणलं तुमचं?
माझं समाधान लोखंडे.
बर. तुम्ही तुमच्यासोबत बायको काम केले त्यांचं नाव?
रोहित धोत्रे.
तुमच्या बायकोचं नाव दादा?
आमच्या का?
हं.
लक्ष्मी लोखंडे.
बर. कसं काम करत होते ते?
वीटभट्टीवर काम केले.
कसं काय महिन्यावर कसं?
महिन्यात नसते, म्हणजे असं कसं होतं, 6 महिन्याचं काम असतं ना ते वीटभट्टीचं. दिवाळीनंतर ती 6 जून 7 जूनपर्यंत भट्टीचं काम असतं. मग ती 7 जूनला एकदम हिशोब होतो ना त्यांचा वीटभट्टीचं काय काम केलं की ते आम्हाला पैसे दिले त्याचा वजा करून आमचं काय पैसे फिरले ती 7 जून झालं की हिशोब झालं की द्यायची बोली असते.
मग त्यांनी हिशोब हे वगैरे सगळा व्यवस्थित केला. हिशोब हिशोब पण झाला ना. हिशोब झाल्यावर एक माझ्यापाशी पैसे नाही ते म्हणलं एक 8-15 दिवसांनी पैसे देतो तुला थोडं थोडं करून. आणि मी पैसे मागायला गेलं की मला शिव्या देतो, तुझा हात मोडील, पाय मोडील, तो गावातच कसा राहतोय बघतो, हे करतो, अशा धमक्या मला बऱ्याच वेळा दिल्या. पण आम्ही काय त्यांना बोललोच नाही परत त्या हिशोबावर. आणि आता ते एक 3-4 महिने झाले त्यांना दोन्ही पण माझं ब्लॅक लिस्ट नंबर टाकून दिले.
बरं. त्याचे देणं किती आहे आपलं?
1,10,000 रुपये.
देत नाही काय काय काम चुकीचं केलं तुम्ही का?
काहीच चुकीचं काम नाही. त्याच्यापाशी व्यवस्थित इटा फिटा थापले सगळे, त्याचा माल व्यवस्थित निघाला. जेवढ्या मी इटा थापल्या तेवढ्या त्यांनी ती इकल्या पण इटा.
बर.
हां, म्हणजे माझ्याकडनं चुकी हा म्हणून कुठलीच झाली नाही त्यांच्या कामाविषयी.
तुम्ही म्हणताय चुकी नाही, मग पैसे पेमेंट का देत नाही? न देण्याचं कारण काय?
हो, नाही देण्याचं कारण म्हणजे की एकदा विषय काय झाला होता फक्त की इथे एका रोडवरती उभा होता. मग आमच्या घरची ना आई आमची गेलती ना तिथे. मग गेल्यावर आमच्या घरची फक्त म्हणली, भैया कधी पैसे देताय तुम्ही, सारखं देतो देतो म्हणता पैसे, तुम्ही पैसे का देणार म्हणली, आम्हाला पण लोकांचे पैसे द्यायचे आहे ते. एवढंच फक्त अशी बोलली होती. ह्याच्यावरूनच त्यांनी भांडण काढलं. आमच्या घरी येऊन आम्हाला शिवीगाळ हे केली, पण आम्ही काहीच नाही बोललो. जाऊ द्या म्हणलं उगं. त्याची आई म्हणली आम्ही देतो देतो पैसे. त्या मालकाची आई पण म्हणली आम्ही देतो, त्याच्या मनावर काय घेऊ नका.
तुम्ही किती किती जण काम केलं तिथं तुम्ही?
आम्ही तिघा जणांनी काम केले, घरच्यांनी, आईने आणि मी.
बर, ठीक आहे. रोहित धोत्रे का?
हां, रोहित धोत्रे.
बर. काम करून किती महिने झालं?
काम करून एक 7, 8, 10 महिने झाले, 10-11 महिने.
बर, ठीक आहे. सांगा नंबर त्यांचा.
एक मिनटं. 8007.
8007.
74.
हां.
71 82.
71. 8007747182.
हां.
रोहित धोत्रे तुमचं?
त्याचं रोहित धोत्रे त्या मालकाचं, माझं समाधान लोखंडे.
बर. उचलत नाही ना फोन तो?
उचलत नाही का?
हं.
आणि माझं तर तुम्हाला सांगतो, दोन्ही पण ब्लॅक लिस्टवर नंबर टाकले तर मी दुसरं इतर बाकीच्या दुसऱ्या नंबरवरून कॉल केलं तर ते माझा उचलत पण नाही आणि उचलला तरी माझा आवाज ऐकला की कॉल कट करतो किंवा दुसऱ्या पैसे देतो, असं करतो.
आणखी एकदा करतो, थांबा. फोन उचलत नाही तो. थोड्या वेळ करून बघू आणखी.
हो, चालतं, ठीक.
हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
रोहित धोत्रे बोलतोय ना?
हां.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली होती, तुम्ही काहीतरी 1,10,000 रुपये देणार म्हणून तुमच्याकडे काहीतरी वीट भट्टीवरती काम केलीत लोक.
हां.
काय विषय त्यांचं?
कुठून बोलताय तुम्ही?
हां,
कुठून बोलताय?
मी तुळजापूरून बोलतोय. पूर्ण महाराष्ट्रभर सामाजिक काम करतो, इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतो.
हां.
रोजचे माझ्याकडे असे ते 250-300 कॉल असतात. सकाळी तुम्हाला मॉर्निंगमध्ये फोन लावलो, तुम्ही काय तर झोपलाच त्यावेळेस उचललं नाही तुम्ही कॉल.
हो. हा, केलं तर तुम्हाला माघारी, तुम्हीच उचलला नाही.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. कामं केलेत म्हणल्यावर देऊन टाकायचं ना दादा.
हा, द्यायचे तर आहेत पण तुम्हाला माहित आहे.
तुम्ही पैसे मागायला आल्यावर त्यांच्या घरी गेलो म्हणून त्यांना धमकी देताय म्हणे.
हम्म.
कुरकुंभमध्ये असता तुम्ही का?
हा.
कुरकुंभमध्ये असता ना?
हा.
अच्छा, तुमच्या गावातलेच आहे ना ते?
हा.
मग देऊन टाकायचं, कशाला एवढं?
त्याने शिव्या दिल्या त्या मला.
अच्छा, मग शिवा दिल्यामुळे 1,10,000 रुपये ते वाढून घ्यायचं का?
नाही, त्याला देतो म्हणले मी.
10 महिने झाले म्हणे काम करून.
गिरायक नाही, काय सांगायचं आता, पहिल्यासारखं काय धंदा राहिला नाही.
अच्छा,
त्याला म्हणले आले आल्यावर तर देऊन टाकतो म्हणले.
बरं. मग कधी देणार त्यांचे तुम्ही पैसे?
गिरायक लागले लगेच देऊन टाकतो.
म्हणजे आता तुमच्याकडं विटा स्टॉक आहे म्हणून गिऱ्हाईक लागलं नाही म्हणून त्याच्यामुळे थांबून घेतला का?
त्यानं आता मला. हा.
असं नाही, चुकीचं असतो ना असं. आता तुमचं काम केलं तर चालत असेल ना, त्याच्यामध्ये तुमचा व्यापार चालूच असेल ना?
बंद तर ह्या वर्षी बंदच आहे.
हां,
बंदच आहे ह्या वर्षी तर.
बंदच आहे का? ठीक आहे, कामं केलीत म्हणल्यावर दादा काय तर जुळणी करून देऊन टाका त्यांचा विषय. खूप सकाळी त्याने खूप नर्वसमध्ये बोलत होते तिने, म्हणजे रडण्याच्या घाईमध्ये होतं.
हम्म हम्म.
खायला प्यायला काहीच नाही दादा, काम करून घेतलेत आम्ही, बायको माझी आई आम्ही जाऊन काम केलं आणि आमच्या घरी येऊन धमकी द्यायला तर असं म्हणते तो. हेच कंप्लीट जर पोलीस स्टेशनमध्ये गेलं ना तर काय हो, दुसरं चार.
आतापर्यंत नव्हतं बरं का. काय
हॅलो, काय काय म्हणलो?
आतापर्यंत तसं काय दमदाटी केली नव्हती.
बरं, शिवागाळ केले म्हणून केले का?
पण आता शिवी कवा दिली त्याला, ज्या दिवशी त्याची आई आणि बायको मला रस्त्यात शिव्या द्यायला लागले का,
हम्म, हम्म, हम्म.
त्या शिवी दिली ती मी त्याला. ती पण त्याला दिली, त्या घरी बी दिली नाही कोणाला.
बर बर,
हम्म.
ओके ओके, चालेल हं. देऊन टाका ते.
बाळूसाहेब शिंगेला ओळखता?
हां,
शिंगे.
हो हो,
पाहुणे आहेत ते आपले.
बरं बरं, त्यांना सांग, नंबर असेल त्यांना फोन करा, माझा फोन आला होता म्हणून विचारा, मी सांगतील तुम्हाला त्यांनी.
बर. काय तुमचं नाव?
Sachin Bhaiya Pawar.
बर, ठीक.
हं. त्यांना सांगा आणि काय देऊन टाका त्यांचं. हॅलो, देऊन टाका म्हणलं त्यांचे पैसे काय आहे ते.
हा हा, चालते. होय होय.
हो हो. काय असं आपलं देणं घेणं. हॅलो,
हॅलो, लोखंडे बोलतोय म्हणलं. त्या दिवशी तुम्हाला फोन केला.
कुठं कुठल्या दिवशी?
2-4 दिवसाखाली केला होता, करकमला फोन केलेला तुम्हाला.
काय हो?
ते रोहित धोत्रे तुम्हाला सांगितलं होतं ते पैशाचा विषय, ते बोलतोय तुम्हाला.
रोहित धोत्रे बोललो ना, बोललो त्यांना, बोललो मी.
हां हां, काय म्हणले मग?
बोलले देऊन टाकतो म्हणून सांगितलं त्यांनी, बोललो मी त्यांना.
देऊन टाकतो म्हणले काय?
हो देतो म्हणून सांगितलं. तुम्ही कॉल करा त्यांना, संपर्क साधा त्यांच्याशी.
आमचं ब्लॅकलिस्ट नंबर टाकले तो त्यांनी दुसऱ्या नंबरवरून आमचे सिम.
मग तुम्ही जावा, तुम्ही तिथे जावा, तुम्ही काय तर थोडंसं तक्रार झाल्यामुळे असं केल्या म्हणतात ना, तुम्ही जावा तिथे भेटून मला फोन करा.
हां हां, चालतंय, ठीक आहे.
हो हो.
हां, धन्यवाद.
Hello
hello.
Hello,
बोलाय सर, बोला की.
तुम्ही त्यांच्यासोबत काय भांडणं केलं होतं का?
भांडणं आपण नव्हते हो केले सर. हे कसं झालं होतं, घरच्यांनी आमचे पैसे मागाय गेले त्यांच्यासोबत. मग त्यांच्याकडे पैसे मागाय गेले की त्यांनीच घरी इथं त्या रोहितनंच घरी येऊन आमच्या संगच भांडणं केली, ते मला उलटं दमदाटी दिली, ते माझ्या अंगावर हे ते चालतं.
बर बर.
हा, आपण त्यांना काही एक शब्द सुद्धा बोललो नाही बघा. फक्त एकदा काहीतरी आईच बोलले होते, पैसे कसा देत नाही बघतो म्हणले, आम्ही भटीवरून वीट भरून आणतो म्हणले तुमच्या.
बर.
हा, आई एवढंच त्यांना बोललेले बघा, दुसरं कोणी काहीच बोललं नाही त्यांना.
पुणे जिल्हा आहे ना तुमचं?
पंढरपूर, सोलापूर जिल्हा येतोय.
सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठून, कुरकुंभमधून बोलताय ना तुम्ही?
करकंब करकंब.
करकंबमधून ना?
हा, पंढरपूर पशी गाव आहे.
अच्छा अच्छा, करकंब. ठीक आहे, बोललोय मी त्यांना, काय ते गोडीत विषय मिटून घ्यायचं.
हां
आता ते काम पैसे द्यायचंय म्हणून ते मुद्दाम असं बाहेर भांडणी करत असतात, लक्षात ठेवा.
हां हां.
तर आपण काय करायचं, आपण गोडीत विषय मिटून घ्यायचं, पण आपले पैसे निघाला बस, विषय मिटला.
आपण पण आहे हो साहेब, भांडणं करायचे असते म्हणजे एवढ्या दिवस केला असतं मी. आम्ही पण लय गरीब आहे हो, असंच कुठं पण कामं धंदा करून आम्ही जगतोय. माझे दोन लेकरं बारके आहेत, तुम्हाला सांगतो, एक घरची डिलिव्हरी झाल्यावर आम्ही 10-15 दिवसांनी भटीवर बारके पोरगी घेऊन काम केलेलं आहे त्यांच्या पैशावर आम्ही पण. हां.
समजतो मी, समजतो तुमची भावना, तुमची बरोबर, तुमच्या बोलण्याची भावना मी समजतो, पण कसं असतं, लोक समोरचे बरोबर नसतात, पैसे द्यायचे म्हणून काय पण भाना करतात.
मग काय, हा मग तुम्हाला सांगतो, एक तर आम्ही 5-6 जण आहे, आमचं वडील वारलेत लय बारका असतानाच आम्ही
बर.
त्यांच्यापाशीच आम्ही लहानाच मोठं पण त्यांच्याच भटीवर झाले बा. त्यांना सगळे आमची कंडिशन माहिती आहे, तरी सुद्धा त्यांनी तसं केलं.
त्यांनी म्हणत होते माझे वीट गेले नाही भाऊ, वीट असं असायची माझ्याकडं, वीट गेले तर देतो म्हणून. नाही ना, असं कुठं असतं का म्हणलो, तुमची वीट नाही गेल्यावर तुम्ही कसं समोरच्या माणसाला समजून घ्यायचं म्हणलो, असं नसते म्हणून. ठीक आहे ठीक आहे.
हा, मग ते मी काय म्हणतो, त्यांनी असं देतो पण म्हणत नव्हते हो. डायरेक्ट मला काय म्हणायचं, माझ्यासोबतच येऊन भांडणं केली, तुला हाणतो मारतो, गावात कसा राहतोय तीच बघतो तुला.
हं, हं.
आणि जे विषय म्हणजे आम्ही असताना बाहेर गावचा हे तर लय दिवस झालं, आम्ही चांगले 20 वर्ष झाले करकममध्ये आलोय, ते स्थायिकच आम्ही इथलं झालो, त्याच्यामुळे आमच्या संग बोलणार असं कोण माणूसच नाही हो.
हं. बर बर, तुमची भावना समजतो मी. काय करा तुम्ही, जावा तिथे जाऊन गोडीत काय ते विषय मिटून घ्यायचा. तक्रार वगैरे करू नका. तक्रार केलं तर तक्रार करून का पैसे पैसे भेटणार तुमचे का?
नाही नाही, तक्रार करायची असते साहेब, म्हणजे आम्ही कधीच केली असते हो. आपल्याला तेवढे तक्रारचा विषय करायचे नाही हो आपल्याला.
हा, तेच तेच तेच. मग काय ते गोडीत विषय मिटून घ्या. बोललोय मी त्यांना, ते देतो म्हणले ते.
हां हां, चालते चालते, ठीक आहे.
घेऊन टाका त्यांच्याकडून, बोललोय मी. हा काय गोडीत काय ते विषय मिटून घ्यायचा, ठीक आहे.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. आम्ही काय करतो, त्यांच्याकडे एकदा घरी जातो आमच्या घरची हे काय त्यांना समोर एकदा आम्ही बोलतो, काय म्हणतात काय नाही बघून तुम्हाला कॉल करतो आणखीन.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. काय काय हरकत नाही, काय हरकत नाही.
हां हां, धन्यवाद.
त्यांचा नंबर सांगा आणखी एकदा तुला.
एक एक मिनिट.
हं.
8007
हां.
747182.
747182 का?
हां.
ओके, चालेल.
हां हां.